हा मित्रांनो, साप बघा इकडं तिकडं इकडं तिकडं जायला त्याला गॅप मिळाला आहे. आणि हे बघा कसा बसला आहे. त्यांना एक तास झालं दिसला, एक तासापूर्वी दिसला साप. फक्त तोंड काढलेलं त्या मावशीला दिसलं, ती मावशी घाबरून येईना झाले आणि त्यांना दिसलं आणि कुठं बाहेर गेलं नाही, ते बरोबर कन्फर्म केलं त्यांनी. बघितलं ही चांगली गोष्ट आहे. तर आपण याला आधी पकडूया पहिला, त्यांचं मनाचं समाधान होऊ दे. हे बघा केवढा मोठा नाग कसा बसला आहे. हे बघा आवाज बघा त्याचा. बघा, हे बघा फणा कसा काढायला, किती सुंदर साप आहे. आणि त्यांनी गार्डनचं कसं बनवलंय हे सगळं कुंड्या वगैरे ठेवून, आणि त्याच्यामध्ये बरोबर साप आहे. बघा तो कुंडीला अटॅक करायचा प्रयत्न करायला. किती मोठा साप आहे. ती मावशी लईच घाबराले, किती आवाज करायले. आणि फार मोठा साप आहे. ನೀವು ಒಳಗ್ ಹೋಗ್ರಿ, ಒಳಗ್ ಹೋಗ್ರಿ. ಇಲ್ಲ ಅಂಜಿಕೆ ಬರತೈತಿ ಮತ್ತೆ ಯಾಕೆ ಇದು ಮಾಡತ್ತೀರಿ? मी त्यांना ते सांगायला, भीती वाटायला तर तुम्ही कशाला हे. हे बघा पूर्ण अटॅक पोझिशन मध्ये आहे. फार मोठा नाग आहे मित्रांनो. स्टिक थोडी मोठी करेन मी, म्हणजे मला चला पहिला आधी बाहेर जाऊया. ए मावशी शांत आहे, बस की बाई, ಯಾಕೆ ಇದು ಮಾಡತ್ತಿ? ಧೈರ್ಯ ಬಾಳ, ನೀ ಶಾಂತ ಕೂಡ್ಲ. बघू शकता त्यांनी एक तास लेट केलं, म्हणजे त्यांचं दुर्लक्ष झालं तरी सुद्धा साप तसाच बसून होता. भला मोठा नाग आहे, बघू शकता फुल अटॅक करायला यायला तो आणि लोक गोंधळ बी तेवढाच घालाले. हे फणावरती डिझाईन किंवा काय, किती सुंदर आणि आकर्षक साप आहे फार. आणि जवळून जर निरीक्षण केला तर एका डोळ्यावरची त्याची कातच, नुकताच कात टाकलेला साप आहे आणि एका डोळ्यावरची कातच गेलेली नाहीये त्याची. तर एक डोळा या साईडचा बघू शकता पूर्ण काळा आहे आणि या साईडचा पूर्ण ब्लर आहे, म्हणजे एका डोळ्याची कातच गेलेली नाहीये. असं ते थोड्या दिवसांत तो निघून सुद्धा जाईल, पण पूर्णपणे निघलेली नाहीये त्याची कात डोळ्याजवळची. हे तुम्हाला दाखवायचं होतं. जवळून बघू शकता किती सुंदर आणि आकर्षक नाग आहे, कसा फणा काढायला. भर गल्लीत जास्त लोक जमतील तेवढं जास्त गोंधळ होईल, त्यामुळे पटकन याला आता आम्ही पॅक करतो. आवड.